श्यामची आई, रात्र पाचवी, मथुरी. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू तसाच पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते, तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे, बसा सारे, असे म्हणून श्यामने सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने नेहमी श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळेच उत्पन्न झाली आहेत. हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो, परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपीन होती. कोकणात घरोघर वाहीन पुरलेले असले, घरी भात असते. ते भात कांडून तांदूळ करावे लागतात आणि हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंश परंपरेने कांडपाचे काम करायला त्या येतात. जणू वतन असते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा दोन तीन कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडेच काम करायला होता. तो लहान होता, दहा बारा वर्षाचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्हाला पिकलेली करवंदे, अळू आणून द्यायची. पिकलेली काळी भोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातली द्राक्षेच ती. अळू सुद्धा गोड फळ आहे. त्याचा रंग तपकिरी असतो, आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरीच अळवाचे झाड होते आणि त्यावरचे अळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानफूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रगट करतात. कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य कोणतीच नाही. का ग गजरे, आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला, ही दुसरी कोण आली आहे? आईने विचारले. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरीने त्या चंद्रीला पाठवले आहे. आपणास कामावर जाताना आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करायला पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्य बुद्धी त्या गरीब मोलकरणीची होती. बराच आला आहे का ग ताप तिला? श्यामच्या आईने विचारले. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला आणि म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला ताप आला आहे, तिला बरे वाटत नाही. बरे वाटले की मग येईल कांडायला, तोवर ही चंद्री येत जाईल. बरे हो, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कानपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली.
दुपारी बारा एक वाजता आमची घरातली जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का? नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे काही केले आहे, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये जरा. आई घरामध्ये गेली आणि केळीच्या पानावर कडद भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला दे हं, म्हणावं लवकर बरी हो, असं म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरामध्ये गेली. शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालामध्ये बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्हीसांजा झाल्या. आमची शाळा सुटली होती. परवचा म्हणत होतो आम्ही, गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीट लख्ख करून ठेव, आईने सांगितले. आमच्या घरामध्ये रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडणाच्या दिवशी समई पुसायची असा रीत असे. भाताच्या कोंड्याला पुसण्याने समई स्वच्छ होते. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजू लागली. कानपिणीस कन्या धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कानपिणी निघून गेल्या. शिवरामने झाडांना पाणी घातले, गुरांची दुधे काढली, आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जायला निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीत आले पुरले होते, त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा, हा आल्याचा तुकडा घे, घरी काढा कर, त्यात चार धने व पिंपळाची पाने टाक आणि कढत कढत आईला दे. मग पांघरून घाला, म्हणजे घाम येईल आणि ती मोकळी होईल. थांब हा, दोन खडीसाखरेचे खडे पण देते. असे म्हणून आई घरात गेली व खडीसाखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामला विचारले, शिवरामा, हे कोणी दिले रे? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देवमाणूसच आहे ही माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरीने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले. कपाळ लई दुखते, सारखे ठणकते, अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे, रात्री झोपलीच नाही, त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ आणि सांबर शिंग देईन, ते उगाळून तिच्या कपाळाला चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. जो तो आपल्या कामामध्ये दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला, शेणाच्या गोऱ्या घालू लागला, आई भाजी वगैरे चिरू लागली.
दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्याएवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ, सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कुठे दुखत असेल तरी सुद्धा हा लेप लावला जातो. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती, परंतु ती कामावर येऊ लागली. पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडायला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती ग वाळलीस तू, कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरी म्हणाली, बसत उठत करू कांडण. इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले, पुरे आता. हिंडती फिरती आता झाली आहे. चार दिवसांनी होईल धडधाकट. आई, तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला. आई म्हणाली, अगं ही तर सारी देवाची कृपा, आम्ही किती एकमेकांना पुरणार. बरे, पण मुलांचा भात झाला आहे, तूही चार घास खा त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा तुला शक्ती येईल. दुपारी आज इथेच जेव पोटभर, ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीने सकाळचे जेवणही केले. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखाद्या वेळी कोकणास गेलो तर मथुरीला भेटायला जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता, वत्सल्यता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन तिच्या पाया पडतो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम? तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम, तुझी आई असती ना तर तुला असं सराफेडिंग राहू नसतं दिलं, तुला लगीन करायला लावलं असतं तिनं. मेली बिचारी लवकर. साऱ्यांवर तिचा लोभ. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती.